मित्रांनो, सहकुटुंब सहपरिवार या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सर्व घरातील जेवायला बसलेले असतात. तेव्हा अवनी सूर्याला विचारते, दादा तुम्ही आज तुमच्या आवडीची भाजी खाणार नाही का? बटाट्याची भाजी तुम्हाला आवडते ना? ज्योतिताईने ही बनवली आहे. तेव्हा सर्वांना हे ऐकून धक्का बसतो. तेव्हा वैभव अवनीला विचारतो, म्हणजे ही भाजी तू बनवली नाही का? तेव्हा अवनी नाही बोलते. तर ओमकार बोलतो, सरू वहिनीच्या हाताची चव जगात कोणत्याच हाताला नाही. तेव्हा सरिता बोलते, असू द्यात, ताटातल्या अन्नाला कधी नाव ठेवायचं नाही. तेव्हा सूर्या सरिताला बोलतो, ही भाजी तू खाशील का? तुला माहीत आहे ना मी मसालेदार भाजी अजिबात खात नाही, मला खूप त्रास होतो. आणि भाजीची वाटी बाजूला काढून ठेवतो. तर ज्योती मनात बोलते, सूर्या आज खाल्लं नाहीस परंतु उद्या खावंच लागेल. तर सकाळी ज्योतीची मुलं तात्यावर चित्र काढत असतात. तेवढ्यात पशा तेथे येतो आणि त्यांना ओरडतो. तेव्हा अंजी तेथे येते आणि पशाला बोलते, त्यांच्यावर तू का ओरडत आहेस? पशा सर्व दाखवतो. अंजी बोलते, ते लहान मुलं आहेत, तू लहानपणी मस्ती करत नव्हता का? पशा बोलतो, हे अशी तुला माहिती आहे ना तात्या आपला फॅमिली मेंबर आहे. तेव्हा मुलं तात्याला खटारा टेम्पो बोलतात. हे ऐकून पशाला खूप राग येतो. त्या मुलांच्या चेहऱ्यावर ड्रॉइंग काढतात. तेव्हा अंजी त्याच्यावर खूप ओरडते. तेव्हा पशा बोलतो, मोठं झाल्यावर त्यांना मिशा येणारच आहे ना, म्हणून आत्ताच काढल्या. तेव्हा ज्योती आरडाओरडा ऐकून बाहेर येते आणि मुलांना शांत करत पशाला टोमणे मारत त्यांनाही शांत करते. तेव्हा अंजी ज्योतीला सॉरी बोलते. तर इकडे सरिता आणि अवनी भाजी निसत असतात. तेव्हा अंजी चिडचिड करत आतमध्ये येते आणि पशाने मुलांना दाढी मिशी काढल्याचं त्यांना सांगते. ज्योती बोलते, जाऊ द्यात, गंमत केली असेल त्यांनी. सरिता डबा काढायला जाते तेव्हा अंजी तिच्या हातातला डबा घेते आणि जड उचलायचं नाही असं सांगते. अंजी सरिताला बोलते, मला दाजी बोलत होते, तुला रात्री त्रास होत होता, सारखी उठायची आणि पाणी प्यायची व झोपायची, तुला काय झालं होतं? सरिता काही नाही बोलते. तर ज्योती बोलते, मी इथे आहे म्हणून तुला अवघडल्यासारखं होतं का? मी जाऊ का? सरिता बोलते, नाही. तेव्हा अवनी बोलते, तुम्हाला माझ्यासारखा प्रॉब्लेम नव्हता होत ना? तेव्हा सरिता मान हलवते आणि दोघेही हसू लागतात. तेव्हा अंजी विचारते, कसला प्रॉब्लेम? तेव्हा अवनी बोलते, डोहाळ्यांचा. तेव्हा अवनी सरिताला विचारते, तुम्हाला काय काय खावंसं वाटतं रात्री? तेव्हा सरिता रसगुल्ले खावेसे वाटत होते असं सांगते, कारण डोळे मिटले की मला रसगुल्लेच दिसायचे, परंतु एवढ्या रात्रीचे ते रसगुल्ले कसे भेटणार? मग उशीचा कापूस काढला आणि त्याचे रसगुल्ले बनवले. तेव्हा अवनी बोलते, आणि खाल्ले तेव्हा? तेव्हा सरिता बोलते, खाणार कशी, फक्त पाहत बसले. अंजी बोलते, म्हणजे रसगुल्ले खायचे आहेत का आपल्या बाळाला?
असं बोलून अंजी आणि अवनी सरिताला संध्याकाळी काय करायचं असं विचारत असतात. अंजी सरिताला सूर्याने घेतलेली साडी घाल असं सांगते आणि आज तू काहीच काम करायचं नाही असं बोलते. तेव्हा अवनी बोलते, आम्ही सर्व करतो, तुम्ही फक्त आराम करायचा, आम्ही सर्व पाहतो, कारण आमच्या जोडीला अजून दोन हात आहेत असं म्हणून अवनी ज्योतीला पीठ मळायला सांगते. सरिता सूर्याने दिलेली साडी काढते. तेवढ्यात ज्योती तेथे येते आणि किती भारी साड्या आहेत तुझ्याकडे असं बोलते. सरिता सांगते, यातली एक पण साडी मी बाजारात जाऊन घेतली नाही, सर्व साडी यांनीच आणल्या आहेत आणि कोणती साडी कधी दिल्या हे सांगत असते. ज्योती बोलते, तू खूप लकी आहे. तेव्हा सरिता बोलते, हो देवाने मला सर्व काही दिलं आहे, काहीच कमी पडू दिलं नाही आणि आज कोणती साडी नेसणार हेही सांगत असते. तेव्हा ज्योती सांगते, माझ्याकडे एकही चांगली साडी नाही, मला साडी घालायला तुझी देते का? सरिता बोलते, तुला पाहिजे ती घे. सरिता तिला नवीन साडी देते. ज्योती बोलते, एवढी नवीन साडी नको, जुनीच दे एखादी, एवढी नवी साडी घालून मी काय कसं काम करू? तेव्हा त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची साडी ज्योती तेथून घेऊन जाते. त्यानंतर सूर्या घरी येऊन सरिताला आवाज देतो, परंतु कोणीच आवाज देत नाही. मग तो किचनमध्ये जातो. तेव्हा साडीमुळे त्याला ज्योती ओळखू येत नाही. तेव्हा सूर्या बोलतो, सरे मी तुझ्यासाठी रसगुल्ले आणले आहेत, आता तू मला विचारणार नाहीस का रसगुल्ल्यांचं मला कसं समजलं? परंतु ज्योती काहीच बोलत नाही. तर सूर्याला वाटतं की ती सरिताच आहे. तेवढ्या सरिता मागून येते. सूर्या तिला पाहून सरिताला बोलतो, मला वाटलं तूच आहे, आणि सरिताकडे रसगुल्ले देतो आणि पटकन खाऊन घे असं बोलतो आणि तिला हॉलमध्ये घेऊन जातो व सर्वांना आवाज देतो. तेव्हा अवनी आणि अंजी बोलतात, सूर्यादादांना कसं समजलं? तेव्हा सूर्या बोलतो, माझे जासूस सगळीकडे पसरले आहेत. तेव्हा पशा पण रसगुल्ले घेऊन येतो. अवनी बोलते, मी सुद्धा वैभवला रसगुल्ले आणायला सांगितले होते, त्याने रसगुल्ले आणले नाही तर बरं होईल. तेवढ्यात वैभवही रसगुल्ले घेऊन येतो आणि तुम्ही पण आणले का विचारतो व सांगतो, तरीच मिठाईवाला मला विचारत होता आज तुमच्या घरी काही स्पेशल आहे का? तेव्हा अंजी सूर्याला सांगते, आता तायडीला तुम्ही रसगुल्ले भरवा. तेव्हा सूर्या सरिताला रसगुल्ला भरवतो. तर वैभव सांगतो, वहिनी आता तू दादाला रसगुल्ला भरव. तेव्हा सरिताही रसगुल्ला भरवते. तेवढ्यात ओमकार घरी येतो, त्यानेही रसगुल्ले आणलेले असतात. वैभव बोलतो, मिठाईवाला तर खूप चालू निघाला, त्याने कोणालाच सांगितलं पण नाही की तुमचे भाऊ रसगुल्ले घेऊन गेले आहेत. तेव्हा सर्वजण वैभवच्या या बोलण्यावर हसतात. तर वैभव एवढ्या सर्व रसगुल्ल्यांचं काय करायचं असं विचारत असतो. ओमकार त्यांना बोलतो, थांबा मी सांगतो, आणि त्याला रसगुल्ला खाऊन दाखवतो. तेव्हा सर्वजण त्याच्यावर हसतात. सरिता ज्योतीला बोलवते, परंतु ती नाही बोलत असते. अंजी सर्वांसाठी वाट्या घेऊन येते. तेव्हा ज्योती चिडून बाहेर जाते.
आणि रसगुल्ल्यातला रस काढून टाकते आणि फेकून देणार असते. तेव्हा पशा तिला अडवतो आणि सरिताच्या आनंदाचा तुला त्रास होतोय तर इथून जा असं सांगतो. ज्योती पशाकडे रागाने पाहत असते आणि हसून बोलते, मी इथून जाऊ, आल्या आल्या तुला खोलीतून मी बाहेर काढला, घरातून बाहेर काढायला कितीसा वेळ लागेल, माझा नाद करायचा नाही असं ती पशाला सांगते. पशा बोलतो, तू माझा विचार करू नको, तू तुझा आणि तुझ्या पोरांचा विचार कर. ताडोबाच्या वाघिणीला असं हाकलून लावले, तू तर काय चीज आहे, लवकरच तुझी पण इथून हकालपट्टी करतो की नाही ते पहा. आतमध्ये अवनी आणि अंजी चोरोटीची तयारी करत असतात. आई अवनीला तांदूळ आणि खोबऱ्याची वाटी आणायला सांगते. तेवढ्यात अंजीला ज्योतीच्या मुलांचा आवाज येतो म्हणून ती आतमध्ये जाते आणि पाहते तर ज्योतीची मुलं जोराजोरात सखीला झोका देत असतात. तेव्हा अंजी त्या मुलांवर खूप चिडते. तेवढ्यात ज्योती तेथे येते तेव्हा ज्योती त्यांना ओरडते. अंजी तिला शांत करते आणि मुलांना बाहेर जाऊन खेळायला सांगते आणि ज्योतीला मुलांवर कोण चिडल्यावर रागवत जाऊ नको असं सांगते. तर इकडे सरिता कार्यक्रमाची तयारी करत असते. तेव्हा सूर्या तिच्यासाठी साडी घेऊन येतो. सरिता बोलते, तुम्ही एकच साडी आणली का? अंजी आणि अवनीसाठी नवीन साडी कुठे आहे? तेव्हा सूर्या बोलतो, कार्यक्रम तुझा आहे ना म्हणून फक्त तुझ्यासाठी आणली. तेव्हा सरिता खूप चिडते. तर पुढील भागात आपण पाहणार आहोत अंजी आणि अवनी सरिताची चोरोटी भरत असतात. तेव्हा ज्योती मुद्दाम सरिताचा पदर पेटवून देते, कारण तिला सरीचा खूप राग येत असतो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.